शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी लोक शिक्षण मंडळाच्या व्ही.पी.नाईक हायस्कूल अँड ज्युनिअर कॉलेज नांदूर शिंगोटे या संस्थेचे लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात व थाटामाटात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे व प्रमुख अतिथी म्हणून नाशिक जिल्हा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी फीत कापून अनावरण करत लोकार्पण केले. यावेळी एक छोटेखानी कार्यक्रम देखील पार पडला. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष संदीप भाबड, उपाध्यक्ष प्रशांत सानप, सचिव सुदाम मामा शेळके, सहसचिव सोमनाथ शेठ सांगळे, प्राचार्य विलक सर, पर्यवेक्षक सानप सर, सेवक संचालक आवाड, भोजापूर खोरे हायस्कूल विद्यालयाचे मुख्याध्यापक सांगळे सर व पर्यवेक्षक भांड सर, तसेच व्ही.पी.नाईक हायस्कूल अँड ज्युनिअर कॉलेज नांदूर शिंगोटे, भोजापूर खोरे हायस्कूलचा विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पंचक्रोशीतील विद्यार्थी, पालक हे कार्यक्रमास उपस्थित होते. आभार प्रदर्शन BT Shelke यांनी केले. गेल्या कित्येक दिवसापासून परिसरातील व पंचक्रोशीतील तर त्यांना वरच्या वर्गात शिक्षण घेण्याकरता सिन्नर, संगमनेर किंवा दोडी या ठिकाणी जावं लागतंय. परंतु आता नांदूर शिंगोटे या ठिकाणी विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखेचे वर्ग 11वी 12वी करता सुरू होत असल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी वर्गातील विद्यार्थ्यांना अतिशय सोयीचे विद्यालय व महाविद्यालय या ठिकाणी झाल्याने याचा सर्वसामान्य घटकाला खूप मोठा फायदा होणार असून येणाऱ्या काळात अजून जास्त वर्गखोल्या निर्माण होऊन विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्यात संस्था कार्यान्वित होताना दिसत आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर या लोकार्पण सोहळ्याला शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
आपण आलेलो आहोत व्ही.पी. नाईक हायस्कूल ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आणि थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे ज्युनियर कॉलेजचं. तर त्या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपल्या कॉलेजचे प्राचार्य विनोद सर.
लोकशिक्षण मंडळ सिन्नर संचलित नांदूर शिंगोटे व्ही.पी. नाईक हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज या विद्यालयामध्ये आज 11वी सायन्स व 11वी कॉमर्स या शाखा नव्याने सुरुवात होत आहे. या विद्यालयामध्ये तसे 2010 साली 11वी आर्ट ही शाखा चालू झालेली आहे. नव्याने या सायन्स व कॉमर्स या शाखा सुरू झालेल्या आहेत. या प्रसंगी तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते आणि त्याचप्रमाणे आमदार सत्यजित दादा तांबे हे या कार्यक्रमास उपस्थित राहिले. परिसरामध्ये विद्यार्थ्यांची अशी ओढाताण होत होती, त्यासाठी आमच्या संस्थेने अथक प्रयत्नातून 11वी कॉमर्स व सायन्स या नव्याने शाखा सुरू केलेल्या आहेत. अशा पद्धतीने आमच्या संस्थेचा उत्तरोत्तर प्रगती होत राहील.
अशी मी विद्यालयाच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपले विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक घुगे सर हे देखील या ठिकाणी प्रतिक्रिया देणार आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
आज दिनांक 8/8/2025 या शुभ मुहूर्तावर लोकशिक्षण मंडळ सिन्नर कार्यकारी मंडळ व पंचक्रोशी यांच्या उपस्थितीत कला आणि सायन्स या दोन शाखेचं सुरू करण्याचा समारंभ सुरू झालेला आहे. या निमित्ताने पंचक्रोशीतील सर्व मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी या विद्यालयाच्या नवीन शिक्षण प्रक्रियेमध्ये परिपूर्ण सहकार्य करण्याचं अभिवचन दिलेलं आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये जे काही 24 खोल्यांचं काम करण्याचा मानस आहे तो मानस लवकर सिद्धी जाईल असा संकल्प सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये युवा नेते उदयभाऊ सांगळे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजितजी तांबे ज्यांचं या संस्थेवर अतिशय प्रेम आहे त्या लोकांनी एक प्रकारे ही संस्था दत्तक घेतलेली आहे असं जाहीर निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि गावचं पंचक्रोशीचं या ज्युनियर कॉलेजचं स्वप्न लवकर साकार होईल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करून मी माझ्या शब्दांना विराम देतो.
व्ही.पी.नाईक हायस्कूल या संस्थेचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. त्या संदर्भात अध्यक्ष, सचिव यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. हे आहेत आपल्या संस्थेचे सचिव. बोल.
हॅलो, नमस्कार. मी नांदूर शिंगोटे व्ही.पी.नाईक हायस्कूल या आणि लोकशिक्षण मंडळ सिन्नर या संस्थेचा सचिव सुदामराव शेळके. आज आमच्या इथे वाणिज्य आणि कला या सायन्स आणि कॉमर्स या दोन्ही शाखेचं उद्घाटन झालं. या उद्घाटनानिमित्त आज आपले युवा नेते सत्यजित दादा तांबे, विधान परिषदेचे आमदार व आमचे लाडके संस्थेचे ह्या सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते व शुभ हस्ते सत्यजित दादा तांबे या कला शाखे आणि यांचं उद्घाटन झालं. आणि ह्या कार्यक्रमाला सर्व उपस्थित गावकरी, पंचक्रोशीतील सर्व लोक व विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाचे छानपैकी नियोजन झालं. कार्यक्रम छानपैकी झाला व येथील या लोकांना सिन्नर संगमनेर इथं मुलांना जाण्यासाठी खूप वेळ जायचा, मुलींना वेळ जायचा. त्यामुळं या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं कॉलेजचं आपलं चांगल्यापैकी सायन्सच्या कॉलेजचं उद्घाटन झालं आणि सायन्स कॉमर्स या संस्थेचं उद्घाटन केल्यामुळं आज या मुलांच्या समस्या मिटल्या.
आज विद्यालयामध्ये लोकशिक्षण मंडळ सिन्नर संस्था संचलित व्ही.पी. नाईक हायस्कूल अँड ज्युनिअर कॉलेज या विद्यालयामध्ये 11वी सायन्स व 11वी कॉमर्स या शाखांचं उद्घाटन झालं. सदर कार्यक्रमासाठी आदरणीय सत्यजित तांबे, सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि जी काही आमची संस्था कार्यकारिणी आहे यांनी चंग बांधला होता की आमच्या परिसरातील ग्रामीण भाग, परिसर हा ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थिनींची विद्यार्थ्यांची चांगली सोय व्हावी म्हणून सायन्स आणि कॉमर्स कॉलेज चालू करण्यास ठरवलं. त्या त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले गेले आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या संस्थेने आमच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स कॉमर्सची शाखा सुरू केली. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने, पर्यवेक्षक या नात्याने संस्था पदाधिकारी यांचे सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी लोकशिक्षण मंडळ सिन्नर या संस्थेमध्ये 11वी कॉमर्स आणि विज्ञान या वर्गांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने नाशिक जिल्हा पदवीधर मतदारसंघाचे आदरणीय आमदार सत्यजित दादा तांबे आणि आपल्या सिन्नर तालुक्याचे उदयोन्मुख नेतृत्व आदरणीय दातृत्व आणि कर्तृत्व आणि नेतृत्वाचे मानकरी उदयजी सांगळे साहेब या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. खऱ्या अर्थानं 2024 आणि 2029 या वर्षापर्यंतचे जी कार्यकारिणी सदस्य मंडळ आहे, या मंडळांचं जे स्वप्न होतं, या संस्थेचे संस्थापक वैकुंठवासी आदरणीय सुदामराव बाबूजी सांगळे तथा दाजी यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याचं काम या आमच्या कार्यकारी मंडळाने केलेलं आहे आणि आज या संस्थेच्या इतिहासामध्ये हा सुवर्ण दिन म्हणून या ठिकाणी नोंदला जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
लोकशिक्षण मंडळ सिन्नर नांदूर शिंगोटे आज व्ही.पी. नाईक हायस्कूल ज्युनियर कॉलेज या उद्घाटन प्रसंगी आपल्या सत्यजित दादा तांबे तसेच आपल्या सिन्नर तालुक्याचे नेते उदयभाऊ सांगळे यांनी उपस्थिती दाखवली आणि त्यांनी संस्थेला भरभरून मदत करण्याचं त्यांनी संकल्प केला, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी जे आम्हाला अपेक्षित होतो त्याहीपेक्षा चांगला कार्यक्रम संपन्न झाला आणि यापुढेही पण सर्व ग्रामस्थांना आणि सभासदांना विनंती करतो की यापुढेही संस्थेकडे आपण अशाच कायमस्वरूपी लक्ष राहू द्यावं आणि संस्थेच्या प्रगतीत आपला मोलाचा वाटा उचलावा अशी मी सर्व कार्यकारिणीच्या वतीने सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मुली 60% गेलेले आहे.
कुठेही कोणत्याही शाळेत जा, कोणत्याही कॉलेजमध्ये जा, मुलींची संख्या वाढती. दहावीला पहिले 5 कोण आले विचारलं तर 5 पैकी 4 मुलीच आहे. 12वीला पहिले 5 कोण आलं विचारलं तर 5 पैकी 4 मुलीच आहे. आणि म्हणून या ज्या ग्रामीण भागातल्या संस्था उभ्या राहिल्या याचा खरा उपयोग जर कोणाला होत असेल तर या मुलींना होतो आणि त्याच्यातून या मुली आज या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि म्हणून ही शिक्षण संस्था जर उभी राहिली नसती तर या पंचक्रोशीतल्या मुली या शिकल्या नसत्या. कारण यांना बाकी कोणी संगमनेरला जाऊ शकतं, पोरं जाऊ शकतात, पोरांना काही अडचण नाही, पण मुलींना पाठवायचं म्हटलं की आपल्या पालकांच्या मनामध्ये फार मोठे अडचणी असतात. एका मुलीचा बाप म्हणून मी देखील ती भावना समजू शकतो की मुलगी आपली डोळ्यासमोरून जात असताना तिच्या मागं काय काय होत असतं याचा आपल्याला अंदाज नसतो. आणि म्हणून तिची काळजी घेणं, त्यासाठी आपापल्या गावामध्ये शिक्षण संस्था उभ्या राहायला पाहिजे. या हेतूने खऱ्या अर्थाने या संस्था उभ्या राहिल्या. अध्यक्ष आणि सगळे सचिव आणि ते सगळे जण मंडळी, आता जी नवीन बॉडी आपली आलेली आहे ते आता बिनविरोध आलेली आहे. बिनविरोध म्हणजे महाविकास आघाडी, महायुती असाच प्रकार झालेला आहे. बिनविरोध म्हणजे सगळे आले बा, सगळे झेंडे. त्याच्यामुळं एक दिलाने चांगलं काम या संस्थेचं आता होईल आणि त्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा विकास देखील आपल्या संस्थेचा होईल, हे याचा मला विशेष आनंद आहे.
शिक्षण मंडळ सिन्नर आपलं नांदूर शिंगोटे परिसरातील या व्ही.पी. नाईक हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या कॉमर्स आणि सायन्स या नवीन शाखेचं आज शुभारंभ या ठिकाणी आपल्या पदवीधर मतदारसंघाचे आमदार, आपल्या सर्वांचे स्नेही मार्गदर्शक आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. व्यासपीठावरील अनेक मान्यवर आहेत. खरं म्हणजे प्रत्येकाचा नामोल्लेख केला पाहिजे, परंतु दादांनाही पुढे कार्यक्रम आहे, उशीर झालेला आहे. तरी या संस्थेचे अध्यक्ष आपले संदीप भाऊ भाबड आहे, सरचिटणीस सुदाम दादा आहे, सोमनाथ भाऊ आहे, प्रशांतजी सानप आहे. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहे. आदरणीय पांडुबाबा आहे या ठिकाणी उपस्थित आहे, आनंदरावजी शेळके, विनायक दादा, जगन पाटील भाबड, गेली अनेक वर्ष या संस्थेला ज्यांनी ज्ञानदानाचं काम केलं ते आदरणीय घुगे सर आहे, घुले सर आहे आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, भारत शेठ मुंगशे आहे, समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, विद्यार्थी मित्रांनो, सर्व शिक्षक. खरं म्हणजे 1964ची या संस्थेची स्थापना आहे. मगाशीच आम्ही व्यासपीठावर बसलेलो असताना चर्चा झाली की गेली अनेक वर्ष या संस्थेची स्थापना झाली, परंतु तसा जर प्रवास बघितला तर काळाच्या आपण खूप मागे आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.